नमस्कार, Barshi Today YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत. सोलापूर जिल्ह्यातील बार्शीची एक धार्मिक क्षेत्र म्हणून ओळख आहे. एक प्रमुख व्यापारी केंद्र आणि मराठवाड्याचे प्रवेशद्वार म्हणूनही बार्शी प्रसिद्ध आहे. इथलं भगवंत मंदिर हे तर विशेष प्रसिद्ध आहे. याला मोठा पौराणिक इतिहास आहे, त्याचप्रमाणे ऐतिहासिक महत्त्वही आहे. कशास काशी गया अयोध्या जावे रामेश्वरी असता श्रीहरी आमचे घरी, असं बार्शीच्या भगवंताचं आणि त्याच्या महतीचं वर्णन केलं जातं. बार्शी या नावाची उत्पत्ती होण्याची अनेक कारणं सांगितली जातात. पूर्वी गावात 12 तीर्थे होती, 12 शिवमंदिरे असल्याचा उल्लेखही पुराणात आढळतो. त्यावरून 12 शिव, 12 बारस, बार्शी आणि सध्या बार्शी असं नाव प्रचलित झालं आहे. बार्शीच्या भगवंत मंदिरातील भगवंताची गंडकी शिळेची शाळग्राम मूर्ती पाहता क्षणी विलोभनीय आणि लोभस वाटते. भगवान श्री विष्णूंनी लक्ष्मीसह वास्तव्य केलेले हे भगवंताचे मंदिर आहे. पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांचे हे एक महत्त्वाचे ठिकाण आहे. उत्सव मूर्तीची ही नगर प्रदक्षिणा म्हणजे बार्शी शहरासह पंचक्रोशीचा जणू लोकोत्सवच असतो. यासाठी खास सजवलेल्या रथातून भगवंताची उत्सव मूर्ती हजारो भाविकांना पाहायला मिळते. मंदिरात दररोज काकडा आरती, महापूजा, धूपारती आणि शेजारती इत्यादी उपचार पार पडतात. बार्शीतल्या प्रत्येक घरातला माणूस आवर्जून दररोज भगवंताच्या दर्शनास जातो. या मंदिराची व्यवस्था देवस्थान पंच कमिटी पाहते. बार्शीच्या भगवंत मंदिर पंढरपूरच्या पांडुरंगाच्या मंदिराशी साधर्म्य साधणार आहे. केवळ मंदिराची रचनाच नव्हे तर आध्यात्मिक महत्त्वही पंढरीशी साधर्म्य साधणार आहे. भक्त पुंडलिकाने जसा विठू भूलोकी आणला तसा राजा अंबरीशाने विष्णूला पृथ्वीतलावर यायला भाग पाडलं. पंढरीच्या मंदिरासारखे सोळखांबी मंदिर आणि गरुडखांब मंदिराचं आध्यात्मिक आणि प्राचीन महत्त्व अधोरेखित करतात. पंढरपूरला जाणारा वारकरी हा भगवंताचा निस्सीम भक्त आहे. एकादशीला पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घेऊन द्वादशीला भगवंत दर्शनाने उपवास सोडायचा अशी वारकऱ्यांची परंपरा आहे. कालानुरूप बार्शीतील अनेक जण नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने अन्य शहरात स्थायिक झाले. पुणे आणि परिसरात असणाऱ्या मूळच्या बार्शीकरांची संख्याही मोठी आहे. मात्र यांचे बार्शीची भावनिक नाते अजूनही कायम आहे. त्यांना कायम बार्शीची ओढ असते. भगवंत जयंती हा साऱ्या बार्शीकरांसाठी अतिशय महत्त्वाचा उत्सव असतो. गेल्या काही वर्षात हा उत्सव भव्य दिव्य प्रमाणात साजरा केला जात आहे. या उत्सवासाठी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित असतात. पण पुण्यात वास्तव्यात असणाऱ्या साऱ्यांनाच इच्छा असूनही भगवान जयंती उत्सवासाठी बार्शीला जाणे शक्य होत नाही. ही या साऱ्या भाविकांची इच्छा अपेक्षा लक्षात घेऊन यंदापासून पुण्यनगरीमध्येच भगवान जयंती उत्सव साजरा केला जाणार आहे. या कार्यात तन मन धनाने अनेकांचे योगदान लाभत आहे. या निमित्ताने बऱ्याच वर्षानंतर परिचितांच्या भेटीगाठी होणार याचाही आनंद आहे. आपणा साऱ्यांच्या माहितीसाठी पुण्यातील सारसबाग या जागृत देवस्थान असणाऱ्या ठिकाणी होणाऱ्या भगवंत महोत्सवाची रूपरेषा सांगत आहे.
वैशाख शुद्ध द्वादशी शुक्रवार दिनांक 9 मे 2025 रोजी सारसबागेत श्री भगवंत महोत्सव साजरा केला जाणार आहे. पहाटे 5 ते 6 श्री हरिकाका करंदीकर बार्शीकर पुणे यांचे जन्माचे कीर्तन होणार आहे. पहाटे 6 वाजता गुलाल व फुले उधळून श्री भगवंत प्रगटोत्सव साजरा केला जाणार आहे. सकाळी 6 ते 9 मादुकांना महाअभिषेक होईल. सकाळी 9 ते 12 विष्णू सहस्त्रनाम पठण आणि विष्णुयाग होणार आहे. दुपारी 12 वाजता महानैवेद्य आणि महाआरती. 12 ते 3 भाविकांसाठी महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. दुपारी 3 ते 4 श्री साई प्रसाद भजनी मंडळ कोथरूड यांचं भजन या ठिकाणी संपन्न होईल. दुपारी 4 ते 6:30 rock on music club Pune यांचा भक्तिगीतांचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. तर सायंकाळी 6:30 ते 9 या वेळेमध्ये श्री भगवंताच्या पालखीची मिरवणूक निघणार आहे. या सर्व कार्यक्रमांमध्ये पुणेकर किंवा पुणे परिसरातील सर्व भगवंतप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित राहतील असा विश्वास आहे. या सर्व कार्यामध्ये भाविकांनी आपापल्या परीने योगदान दिलेलं आहे. ज्यांना अजूनही योगदान द्यायचे आहे त्यासाठीची व्यवस्था श्री सारसबागेमध्ये करण्यात आलेली आहे. पादुकांचे दर्शन सारसबाग येथे दुपारी 12 ते 6:30पर्यंत चालू राहणार आहे. नंतर या भगवंताच्या चांदीच्या पादुका मिरवणुकीत पालखीमध्ये स्थानापन्न होतील आणि पालखी परिक्रमेमध्ये या पादुकांचं सर्वांना दर्शन घेता येईल. या सर्व कार्यामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन अध्यक्ष ओंकार एकशिंगे, उपाध्यक्ष अरुण उन्हाळे, सचिव कैलास बडवे, कोषाध्यक्ष देवदास मोरे, तसेच कार्यकारिणी सदस्य प्रवीण शिरशीकर, संजय जगदाळे, प्रशांत जाधव, चिन्मय कुलकर्णी, सुनंदा परंडकर, उज्ज्वला धर्माधिकारी आणि सुनीता पाटील यांनी केले आहे. श्री भगवंत महोत्सव मंडळ आपणा सर्वांचं या कार्यामध्ये मनापूर्वासून स्वागत करत आहे. तरी सर्व भाविक भक्तांना विनंती आहे, आपण या दिनांक 9 मे रोजी सारसबाग पुणे या ठिकाणी साजऱ्या होणाऱ्या श्री भगवंत महोत्सवात मोठ्या संख्येने उपस्थित राहावे आणि श्री भगवंत जन्मोत्सवाचा महोत्सवाचा लाभ घ्यावा ही पुन्हा एकदा सर्वांना मनापासून विनंती. धन्यवाद.